तर आज सकाळ सकाळी बाहेर चाललोय आणि अनु पण आवरली. अनु आणि आम्ही आवरून बघा सकाळ सकाळी चाललो होतो. 6 वाजत आले होते आणि सूर्यनारायणाचं दर्शन इथं झालं आम्हाला. सांगोल्यातनं आम्ही नुकतंच म्हणजे बाहेर पडायला लागलो होतो आणि सकाळची अशी सुरुवात, थोडंसं सूर्य दिसत होता आणि रात्री पाऊस खूप झालेला होता ना, त्यामुळं वातावरण असं थंड होतं आणि आम्ही चाललो होतो इथून. आणि घरातून थोडंसं बाहेर पडलो की गाडीवर थोड्या वेळातच अनु झोपली. एका हातानं अनुला मी धरलो होतो आणि एका हातानं थोडंसं म्हणलं शूटिंग करावं. आणि हिरवीगार झाडे, मस्त असं वातावरण, सकाळचं थंडगार असं हवा होती आणि पवनचक्क्यासुद्धा नीट दिसेना झाल्या होत्या. आणि लांब जायचं होतं आम्हाला, त्यामुळे मी सकाळी ना लवकर घरातून निघाले होते. म्हटलं लवकर गेलं की लवकर पोहोचू. आणि पावसा पाण्याच्या आतलं कसं होतंय सांगोल्याकडे इकडं तर संध्याकाळ झाली की लगेच पावसाला सुरुवात होते. पण तिकडं मला वाटलं की इतका नसेल पाऊस, पण भिवघाटाच्या वर तिकडं खूप पावसाचं म्हणजे सगळं वातावरण अगदी होतं, म्हणून लवकरच बाहेर पडलो होतो आम्ही. आणि ही रेणावीच्या घाटामधलं आहे बघा. आणि इथं ना रेणावीच्या तिथं रेवणसिद्धाचं खूप असं छान मंदिर आहे, पण आम्हाला नाही जाता आलं, वेळ झाला होता. आणि आमच्या काकीच्यात गेले होते, तिथं गुलाबाला इतकी ना फुलं लागली होती. आणि हे बघा, हे आमच्या काकीच्या घरी मी गेलेले होते अगोदर, तिथं बॅगा वगैरे ठेवल्यानंतर दुसऱ्या चुलत्यांच्या घरी गेले, त्यांची तब्येत ठीक नव्हती, त्यांना बघायला खरं तर मी आले होते ना, मग तिकडं गेले होते. हे काय मला बघितल्यावर सगळीजण गल्लीतली आली होती, चिल्ली पिल्ली म्हणा बोलायला भेटायला, त्यात खास करून अनुला.
आणलाय दुसरा ड्रेस अजून.
आणि हे आमच्या आकाताई काकूच्या शेजारच्या, ते मी आले म्हणल्यावर मला भेटायला त्या पण आल्या होत्या.
बघ कशी दिसते ती बघ.
आणि ही दुसऱ्या चुलत्यांच्या मी घरी आलेले, तिथं ना भाऊजीनं केलं होतं नाश्ता, उपीट केलं होतं मस्त असं, आणि आम्ही उपीट खात होतो.
आधी मरतुगडी होती, आधी मरतुगडी होती, आता बरी दिसते रे.